ज्याचा जेवढा हिस्सा तेवढी त्याला न्याय मिळाला पाहिजे. मग बजेटमध्ये असेल, जागांमध्ये असतील, आरक्षणात असेल, ज्याची जेवढा हिस्सा असेल तेवढा मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी ती 50%ची जी बॅरियर आहे ती रिमूव्ह करण्याचं, काढण्याचं काम केलं पाहिजे. इंडिया आघाडीच्या धोरणातला तो प्रमुख मुद्दा होता. त्यातला पहिलं पाऊल आज पडलेलं आहे, याचं आम्ही स्वागत करतो. निर्णय झाला आहे तो चांगला झाला आहे. या देशात कुठल्या जातीची किती लोकसंख्या राहते हे एकदा कळू दे आणि ते चांगल्या पद्धतीनं सर्वे व्हावा, काही गडबडीत होऊ नये, ॲक्युरसी सर्वेमध्ये यावी अशी आम्ही अपेक्षा करतो. मी एवढे टक्के असेल माझ्या समाजात तर माझ्या समाजाला तेवढा न्याय मिळाला झालं. लोकसंख्या जर तेवढी आहे तर त्यापेक्षा जास्त न्याय मिळवून घेणार काय मी? त्यामुळे सर्वांना देशात, या देशावर सर्वांचा, या देशातल्या आदिवासींपासून या देशातल्या ओबीसीतले जे लहान लहान घटक आहेत त्यांचा सगळ्यांचाच या देशावर अधिकार आहे. आणि म्हणून जातनिहाय जनगणनेचा आग्रह आम्ही आज नाही, गेले 5, 7, 10 वर्ष करतोय. राहुल गांधी देखील सतत आग्रह करत होते, पवार साहेबही आग्रह करत होते. आता निर्णय झालेला आहे, म्हणजे आता पुढचं सेन्सस जातनिहाय होईल आणि त्याच्यामुळं आपल्याला फार चांगला परिणाम दिसेल.